नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. आज विधानसभेच्या पहिल्या दिवसाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शोक प्रस्ताव सादर करून सुरुवात केली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व भाजप नेत्यांनी व इतरही नेते मंडळींनी विधानसभेतील माजी सदस्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आज नागपूर अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधान भवनावर विविध मोर्चांनी दिवसभरात धडक दिली. यामध्ये वेगळ्या विदर्भासाठी काढण्यात आलेला व प्रामुख्याने धनगर समाजाचा असलेला मोर्चा सर्वांचे लक्ष वेधून घेत होता. आज दिवसभर काय नेमक्या घडामोडी विधान भवनाच्या परिसरात घडल्या जाणून घेऊया आमचे विशेष प्रतिनिधी अभिलाष गगने यांच्याकडून. अभिलाष, काय सांगशील दिवसभरातल्या घडामोडींबद्दल?
ऐश्वर्या, आपण बघतोय नागपूरला अकरा जानेवारीला पूर्ण रस्ता रोको आंदोलन होणार आहे. जिल्ह्यातील पूर्ण रस्ता हे रस्ते बंद करणार आहेत आणि यानंतर अजूनपर्यंत इथे मुख्यमंत्र्यांचे आगमन झालेलं नाहीये. यांना निवेदन देण्यासाठी मुख्यमंत्र्यांची हे वाट बघताय. आता माहिती होईल की समोर काय परिस्थिती आहे, या मोर्चाचं सिद्ध काय होतं. यांना रा- विदर्भ राज्य अ, वेगळा झाला पाहिजे अशी यांची मागणी आहे. सोबतच आपण इथे जनसमुदायाकडून आता माहिती करून घेतली की विदर्भ राज्य का वेगळा झाला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. ऐश्वर्या,
एकोणीसशे तीन पासून चालू आहे आणि विदर्भाच्या लोकांनी हा शांततामय अहिंसात्मक पद्धतीने आतापर्यंत आंदोलन चालवतं.
विदर्भ राज्य वेगळं करण्यासाठी विद्यार्थी संघटनेचे काही प- प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या मते सुद्धा आपण इथे जाणून घेऊया की विदर्भ राज्य वेगळं करण्यामागे त्यांचा काय उद्देश आहे.
विदर्भवादी विद्यार्थी संघटना अ, याचा मी नागपूर शहर अध्यक्ष आहे आणि विदर्भ राज्य वेगळं व्हावं हाच आमचा एकमेव ध्यास आहे. आज आता तुमच्या चॅनलच्या माध्यमाने एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मला हेच म्हणायचं आहे की आज विदर्भात शेतकऱ्याचा मुलगा जर हा विचार करतो का मी शेतकरी बनीन, तर त्याच्या नशिबी फक्त मरण आणि मरणच लिहिलं आहे. बागायतदार शेतकरी असो की कोरडवाहू की ओलिताचा शेतकरी असो, आज कुठलाही शेतकरी किंवा त्याचा मुलगा पलायनाशिवाय दुसरा पर्याय डोळ्यासमोर नसताना सुद्धा शेती करून राहिलाय, पण सरकार त्याचा अंत पाहते. शेतकऱ्याच्या समस्या असो, विद्यार्थ्याच्या समस्या असो की विदर्भात मूळ रूप आणि मोठ्या झालेल्या आणि आज विकराल रूप धारण करून विदर्भाला संपवण्याच्या मागे जे लोक लागले आहे, पश्चिम महाराष्ट्राचे असो किंवा कुठलेही महाराष्ट्रवादी लोक असो, विदर्भाला एक उपनिवेश म्हणून त्यांनी वापरला आहे. आणि विदर्भाच्या विद्यार्थ्यांना हेच म्हणायचं आहे की आम्हाला राजकारणाचं, पॉलिटिकल पार्टीचं काही घेणं देणं नाही आहे. जेव्हा आमच्या अस्तित्वावर प्रश्न आला आहे, आज आम्ही गाव सोडून पुणे मुंबईत चाललो, कशासाठी? फक्त एक नोकरी करण्यासाठी. सर्व इकडे असताना वीज, पाणी, मुबलक वनसंपदा, खनिज सर्व असताना, मॅनपॉवर अवेलेबल असताना फक्त महाराष्ट्रवादी सरकारांच्या धोरणामुळे महाराष्ट्रात आजपर्यंत जेवढे सरकार झाले आहे, मग ते काँग्रेस असो, बीजेपी असो, कुठलाही पक्ष असो, सर्वांनी विदर्भावर फक्त अन्याय आणि शोषण केलं आहे. विदर्भाच्या नावावर खूप विदर्भवादी आले, निवडून गेले, पण कोणी विदर्भासाठी काहीच केलं नाहीये.
विदर्भ राज्य वेगळा झाला पाहिजे याबद्दल आपण आता जाणून घेतलं. बा पाहूया केंद्र सरकारच्याकडे कुठवर लक्ष आहे का. व्हिडिओ जर्नलिस्ट अभिनव नाईक स्वामी, अभिलाष जगणे, कृषीप्रधान टीव्ही, नागपूर.
धन्यवाद अभिलाष दिलेल्या एकूण सविस्तर माहितीबद्दल. नोटाबंदीमुळे लग्नसराईत खर्चाला मर्यादा आली आहे. असे असले तरी लग्नसराईतला खर्च हा मात्र चालूच आहे. अशातच लग्न म्हटले की वरातीपासून घोड्यापर्यंत सर्व काही आलेच. यातही घोड्याला भारतीय संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व दिले गेले आहे आणि त्यातल्या त्यात हा घोडा नाचणारा असला की लग्नाच्या वरातीला काही औरच रंग चढतो.
महाराष्ट्रात तसेच भारतीय संस्कृतीत लग्नात घोड्यावरून वरात काढणे जणू एक परंपराच झाली आहे. लग्न, वाढदिवस, मूज व इतरही कार्यक्रमांकरिता शोसाठी म्हणून घोडे भाड्याने बोलवण्याचा जणू नवा ट्रेंडच आला आहे. अशा बँडवर नाचणारे विविध आभूषणांनी सजलेले, मालकाचं अनुकरण करत अगदी हुबेहूब नाचणारे घोडे असले की त्यांना विशेष मागणी असते. सध्या घोडाबग्गी संघटनेमुळे व दोन हजार आठ साली स्थापन झालेल्या पुणे जिल्हा घोडाबग्गी संघटनेमुळे घोडेवाल्यांवर सुगीचे दिवस आल्याचे म्हणावे लागेल. Nilesh Jagtap, bureau report, Krushi Pradhan T V, Jejuri.
Buldhana जिल्ह्यातील रस्त्यांचा प्रश्न अनेक दिवसांपासून रखडलेलाच आहे. अनेक वेळा निवेदने देऊनही कुणीही लक्ष देत नसल्यामुळे ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःला चक्क गाळून घेतल्याची घटना समोर आली आहे.
बुलढाणा येथील चांदे लेआउट ते रायगड कॉलनी या एक किलोमीटर रस्त्याच्या मागणीकरिता ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत खिर्देकर यांनी वेळोवेळी निवेदने दिली, उपोषणही केली. मात्र याकडे कुणीही लक्ष देत नसल्याने शासनाने लक्ष केंद्रित करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत यांनी स्वतःला खड्ड्यात गाडून आंदोलन करीत शासनाचा निषेध केला आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. या आंदोलनाची माहिती मिळताच खासदार प्रतापराव जाधव, संजय गायकवाड यांनी आंदोलनाला भेट देऊन संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून आंदोलन थांबवले.
या अंती जर का आमची मागणी पूर्ण नाही झाली तर मी आंदोलनाची तीव्रता वाढवेल. तसेच येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांवरती आम्ही मतदानावरती बहिष्कार घालून.
Devidas Khanpate, bureau report, Krushi Pradhan T V, Buldhana.
देश बदल रहा है, देश बढ़ रहा है. देशाला पैसाविरहित व्यवहार करण्यासाठी मोदीजींनी जे एक पाऊल समोर उचलले आहे त्याचाच परिणाम आता देशभर दिसून येत आहे. नागरिकही मोठ्या आनंदाने या निर्णयाचं स्वागत करताना आपल्याला पाहावयास मिळते आहे.
देशात सध्या गाजत असलेल्या चलनबंदीच्या अनुषंगाने त्यांनी आपल्या हॉटेलवर पेटीएमची व्यवस्था केली आहे. ग्राहकांना सुट्या पैशासाठी होणारा त्रास, चलनबदलीचा परिणाम या सर्वांवर उपाययोजना म्हणून गेल्या दहा दिवसांपासून पेटीएमने व्यवहार सुरू करण्यात आला आहे.
पेटीएम जो है तो उसके वजह से लोग मेरे को जो है तो चाय का और दूसरी चीज़ों को जो है तो पैसा जो है तो पेटीएम के ज़रिए अदा कर रहे हैं लोग जो। लेकिन कस्टमर के पास जो है तो पेटीएम होना ज़रूरी है। पेटीएम का ऐप्स अपने बाहर जो है तो मेट्रो सिटीज़ में जो है तो इसका चलन ज़्यादा है, अपने पास जो है तो जागरूकता कम है, उसकी वजह से लोग जो है तो इससे ज़्यादा ज़्यादा फ़ायदा लें और पेटीएम का ऐप लेके जो है तो अपनी तकलीफ दूर करें।
Sandeep Salve, bureau report, Krushi Pradhan T V, Aurangabad.
नोटाबंदीचा निर्णय जरी स्वागतार्ह असला तरी त्याचा त्रास अजूनही मात्र सुरूच आहे. त्यातच बँकेच्या अधिकाऱ्यांकडून होत असलेल्या मनमानी कारभारांमुळे नागरिक त्रस्तच आहेत. हा कारभार कधी बंद होणार व नागरिकांचा त्रास दूर होणार की नाही हा प्रश्न मात्र कायम आहे.
वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे बँक ऑफ महाराष्ट्र कार्यरत आहे. बँकेतून शेतकरी व ग्राहकांना आपले पैसे काढण्यासाठी खूप वेळ तत्कडत राहावं लागतं. आपल्या खात्यात पैसे असून सुद्धा दिवसभर रांगेत राहून सुद्धा पैसे मिळत नाहीत, याचा जाब शेतकऱ्यांनी शाखाधिकारी यांना विचारला असताना त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. सोयाबीनचा चेक लावून दहा दिवस होऊन सुद्धा दोन हजार रुपये मिळत नाही, त्यातच शाखाधिकाऱ्यांची उडवाउडवीचे उत्तर देत आहे. याचा संताप ग्राहकांनी रागाच्या भरात बँकेच्या शाखेच्या दरवाजाचे काच फोडले. लवकरात लवकर या शाखाधिकाऱ्यांचे निलंबन न केल्यास होणाऱ्या परिणामासाठी शासन जबाबदार राहील असे उपस्थित असलेल्या ग्राहकांनी म्हटले आहे.
मी शेतकरी बांधव या ठिकाणी गुरुवारपासून चक्कर मारत आहे आणि गुरुवारपासून या ठिकाणी पैसे नाही आहेत असं बँकेत पोस्टर लावले आता आणि गुरुवारपासून आम्हाला एकाही कास्तकाराला एक रुपया मिळालेला नाही आहे.
दोन हजार रुपये पण सुद्धा द्यायला रे तयार नाही आहेत, म्हणतात मी पेमेंट नाही आहे. आणि जे खरीददार लोक आहेत ह्यांना चार चार लाख रुपयाचं विड्रॉल आमच्या समोर झालेला आहे, हे आम्ही पाहिलेलं आहे. यासाठी शासनाने त्वरित ह्यांच्यावर कारवाई करावी.
शेतकऱ्यांचे व ग्राहकांचे हित लक्षात घेता बँक ऑफ महाराष्ट्राचे वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतात हे पाहावयास मिळेल. रुपेश पाजड रिसोडसह Devidas Khanpate, bureau report, Krushi Pradhan T V, Washim.
शरीयतच्या नियमामध्ये सरकार चुळबुळ करत आहे असा स्पष्ट आरोप करत मुस्लिम समाज बांधवांकडून अचलपूर शहरामध्ये आज भव्य मूकमोर्चा काढण्यात आला.
शर्यत म्हणजे इस्लामी धर्माचे संविधान या अंतर्गत येणाऱ्या लिखित अलिखित नियमांचे पालन करणे कुराणामध्ये पवित्र समजल्या जाते. पण सध्या सरकार सर्वांचे समान अधिकार व स्त्री सुरक्षा याचा मुलामा देऊन मुस्लिमांना बदनाम करण्याचे प्रयत्न करत आहे असा आरोप करत व याचा निषेध म्हणून अमरावती जिल्ह्यातील अचलपूर शहरामध्ये भव्य मूकमोर्चा काढण्यात आला व निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
Javed Shah, bureau report, Krushi Pradhan T V, Achalpur.
Aurangabad जिल्ह्यातील सातारा या गावामध्ये प्रसिद्ध असलेल्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. मात्र नोटाबंदीमुळे या यात्रेवर व यात्रेकरूंवर मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला पाहायला मिळतो आहे.
सलग सहा दिवस चालणाऱ्या या यात्रेला तीनशे वर्षाची ऐतिहासिक परंपरा लाभलेली आहे. खंडोबाचे मंदिर हे हेमाडपंथीय असून या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केल्याचा इतिहास आहे. या यात्रेला दूरदूरून मोठ्या प्रमाणात भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात, परंतु यावर्षी नोटाबंदीचा फटका भाविकांच्या गर्दीवर दिसून आला आहे. नोटाबंदीमुळे अडचणीत असलेल्यांनी दुकानाकडे पाठ फिरवलेली दिसत आहे. दुकानदारांकडे संवाद साधला असता त्यांच्या धंद्यावर नोटाबंदीचा परिणाम मोठ्या प्रमाणात झाल्याचं त्यांनी सांगितले.
टोटल यात्रा फेल गेल्या आतापर्यंत. आता बघू आता या यात्रेवर काय परिणाम होतो काय नाही. आतापर्यंत तर दर वर्षीप्रमाणे गर्दी एकदम दिसण्यासारखी गोष्ट आहे, काहीच गर्दी नाही सर.
गर्दी थोडी कमी दिसते.
बघू आता इथून पुढं काय सांगता येईल.
ग्राहक दोन हजार रुपयाची नोट देत असल्याने सुटे पैसे कुठून आणावे असा प्रश्न उद्भवल्याने ग्राहक परत जात असल्याचे दिसून येते. Sandeep Salve, bureau report, Krushi Pradhan T V.
अबला स्त्री दिसली की तिचा गैरफायदा हा समाज नेहमीच घेत असतो. असाच एक प्रकार लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये समोर आला आहे.
सिंदाळा या गावी लोककला केंद्रामध्ये एक महिला धुणी भांडे घासून आपला उदरनिर्वाह करत होती. आपला व आपल्या तीन वर्षाच्या मुलासह चरित्रांकन चालवत होती. पण सदर महिलेच्या असहाय्यतेचा फायदा घेत लोककला केंद्राच्या संचालकांनी तिच्यासोबत बळजबरी करत खोलीमध्ये डांबून ओलीस ठेवत सदर महिलेकडून असा हा प्रकार होत होता असे सदर महिलेने पोलिसात दिलेल्या आपल्या तक्रारीत म्हटले आहे.
शिंदाळा येथील राधिका कला केंद्रामध्ये एक महिला महिलेने पीडित महिलेने आमच्याकडे असे अशा स्वरूपाची फिर्याद दिली आहे. त्यावरून बादा पोलीस स्टेशनला ॲट्रॉसिटी, पीटा आणि I P C तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न आणि इतर कलमा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या गुन्ह्याचे गुन्ह्यातील तीन आरोपी आहेत, चंद्रसेन मुळे, उद्धव पाटील आणि शोभा कदम. या तिन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे.
तक्रारीची दखल घेत पोलिसांनी लोककला केंद्राच्या तीन संचालकांना अटक करून पुढील तपास करत आहे. Basaveshwar Dawade, bureau report, Krushi Pradhan T V, Udgir.
शासनाने घातलेल्या अनेक निर्बंधांमुळे अनेक दिवसांपासून जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या नाकीनऊ आली होती. यातूनच बचावासाठी असे म्हणता येईल की राजू शेट्टी आता जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या मदतीसाठी समोर आलेले दिसून येत आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं जिल्ह्यातील कर्मचारी, सांगली जिल्ह्यातील सर्व सहकारी सोसायटीज, इरिगेशन संस्था, पतसंस्था, या सर्वांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हा मध्यवर्ती बँकेला पैसे द्यावेत आणि सर्व बँकामध्ये हे व्यवहार सुरळीत चालावेत ही मागणी आम्ही कलेक्टर यांच्याकडे केली. ते करत असताना जिल्ह्यातील शेतकरी नेत्यांनीसुद्धा या बाबतीत लक्ष घालावे, अन्यथा शेतकरी त्यांना माफ करणार नाहीत अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी सूचना केलेली होती. आणि त्यांना सांगेन की जिल्हा मध्यवर्ती बँकेचे बँकेना आपण योग्य तो फायनान्स करावा आणि सर्व व्यवहार पुन्हा सुरळीत चालावेत. जर तुम्हाला काही त्या बाबतीत संशय असतील तर तुम्ही रिझर्व्ह बँकेच्या वतीनं एखादा ऑब्झर्वर नेमा, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेला एक न्याय व राष्ट्रीयकृत बँकांना एक न्याय अशा प्रकारची सरकारनं दुय्यम भूमिका घेऊ नये असं मी ठामपणे सांगेन, असं राजू शेट्टी यांनी मला आज आश्वासन दिलं.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह, तोपर्यंत नमस्कार.